तीन जानेवारी दोन हजार चोवीस, स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना नंबर वन मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
T V Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर वन चॅनल.
महिलामुक्ती दिन, बालिका दिन आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आणि सर्वांना शुभेच्छा. शुभेच्छुक जालना लोकसभेचे नेते तथा बुलंद सेना पक्षप्रमुख माननीय श्री संतोष कोल्हे पाटील. सौजन्य जालना लोकसभा मित्र परिवार संतोष कोल्हे पाटील. दैनिक बुलंद सेना जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांच्या मालकीचं दैनिक लवकरच संपूर्ण महाराष्ट्रात येत आहे. आजच वाचकांना आव्हान आहे, आजच आपल्या नजीकच्या बुक स्टॉलवर मागणी करा किंवा थेट संपर्क साधा आमच्याशी. धन्यवाद.
T V Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर वन चॅनल.